जेवढं पण आपला रेकॉर्डवर गुन्हेगार असेल आर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आरोपी आर हिस्ट्री शीटर्स असं सर्व लोकांना आपण पोलीस स्टेशन स्तरावर बोलून त्यांना मार्गदर्शन पण करण्यात आलेलं आहे त्यांच्या रिलेटेड फोटोज आणि बाकी डिटेल्स पण अपडेट अपडेट करण्यात येत आहे तसेच यांना ज्यांना ज्यांना नोकरी नाही आहे आर काही कामधंदा नाही आहे त्यांना आपण हे पण सांगितलं की आम्ही त्यांना काम म्हणजे गुन्हेगारीच्या प्रवृत्ती सोडून बाकी काम करण्यासाठी पण आपण मदत करणार आहे आता तुमच्यासमोर पण एक उभं राहून बोलतात की मला मी ड्रायविंग करतो मला नोकर नाही म्हणून सांगतात तर आम्ही कुठंतरी कोणाला ट्रान्सपोर्टवर बोलून त्यांना कामवर लावणार आहे आम्ही यवतमाळ डिव्हिजनसाठी मी आलो इथे मुख्यालयामध्ये सदसष्ट लोग आहे आणि पूर्ण जिल्हाभर मला असं वाटतात की एक तीन सो चारस लोकांच्या हिस्ट्री स्टेटस आणि गुन्हेगारच्या अपडेशन झालेलं असेल तुम्हाला संध्याकाळीपर्यंत मी डिटेल देतो भरपूर लोक आहे म्हणजे गरफोडीवाला आरोपी आहे चोरीवाला आरोपी आहे आणि शारीरिक विरुद्ध म्हणजे तीनसो सात तीनसो दोन सारख्या आपण आरोपी आहे सर्व प्रकारांच्या आरोपीला आपण बोलण्यात आलेला आहे फक्त याच्यामध्ये एकही क्रायटेरिया आहे विरुद्ध दोन आर अधिक गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना बोलण्यात आलेला आहे सर पुढं काय त्यांच्या टोटल आपण इंट्राग्रेशन फॉर्म भरून घेणार आहे त्यांच्या सर्व डिटेल्स अपडेशन करून घेणार त्यांच्या फोटो नाव फोन नंबर सध्या काय करतात आपला मुख्य उद्देश आहे की हे लोक गुन्हेगारच्या प्रवृत्ती सोडला पाहिजे आणि त्यांना काहीतरी कामधंदा मिळाला पाहिजे असं त्यांना आपण मार्गदर्शन करतो आणि त्यांच्या सर्वांच्याकडून पण आपण प्रतिज्ञा पण करून घेणार आहे की आम्ही परत गुन्हे करणार नाही म्हणून